मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K Goat Farm YouTube चॅनलमध्ये. हे जे तुम्हाला औषध दिसतं तर ते म्हणजे मल्टीस्टार. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मल्टीस्टार ह्या औषधाविषयी माहिती बघणार आहे. तर हे मल्टीस्टार औषधाचं प्रमाण किती आहे, किती दिवस द्यायला पाहिजे, ही मल्टीस्टार औषध दिल्यानंतर शेळ्यांच्या शरीरावरती काय रिझल्ट मिळतो, काय फायदे आपल्याला होतात, त्याचं प्रमाण आहे, किंमत आहे, किती दिवस हे औषध द्यायला पाहिजे, ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर ही जे मल्टीस्टार औषध आहे तर हे औषध म्हणजे विटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता प्राण्याच्या शरीरामध्ये जी आहे ती कमतरता भरून काढण्याचं काम हे करत आहे. कारण ह्या औषधामध्ये भरपूर असे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत. तर ह्या औषधामध्ये कोणकोणते घटक आहेत ते आपण डीपमध्ये आधी बघणार आहे. तर ह्या औषधामध्ये विटॅमिन ए आहे, विटॅमिन डी थ्री आहे, विटॅमिन ई आहे, विटॅमिन एच आहे, विटॅमिन सी आहे, झिंक, कोबाल्ट, सेलेनियम अशा प्रकारचे भरपूर असे घटक आहेत. त्यामुळं काय होतंय की प्राण्याच्या शरीरामध्ये जी विटॅमिन्स आहेत, मिनरल जे आहे त्याची कमतरता भरून काढण्याचं काम हे मल्टीस्टार औषध करत आहे. तर मल्टीस्टार हे औषध दिल्यानंतर प्राण्याच्या शरीरावरती जर चकाकी नसेल तर चकाकी येण्याचं काम हे खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे होत आहे. मी स्वतः अनुभवलेलं आहे की जी बोकड आहेत, शेळ्या आहेत, त्यांच्या अंगावरती जर चकाकी नसेल, शाईन नसेल तर तुम्ही मल्टीस्टार जर औषध दिलं चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतोय. त्याच्यानंतर प्राण्याची रोग प्रतिकार शक्ती म्हणजे इम्युनिटी जर वाढवायची असेल तर हे मल्टीस्टार औषध खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. जसं की आपण एखादा अँटीबायोटिक देतो, अँटीबायोटिक दिल्यानंतर किंवा शेळीला मस्टॅटिस वगैरे झालेले असते आणि त्यानंतर शेळी थोडीशी कमकुवत झालेली होते आणि कमकुवतपणा दूर करण्यासाठी मल्टीस्टार औषध हे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर प्राण्याची रोग प्रतिकार शक्ती ह्या औषधामुळे वाढण्यासाठी मदत होते. त्यांना मस्टॅटिस होते आणि मस्टॅटिस झाल्यानंतर काय होते की सडाची साईज जी आहे ती कमी जास्त होते. तर सडाचा कासेचा विकास करण्यासाठी, साईज वगैरे व्यवस्थित येण्यासाठी आणि प्राण्यांचं दूध वाढण्यासाठी मल्टीस्टार हे जे औषध आहे चांगल्या प्रकारे काम करत आहे. ह्याच्यामध्ये भरपूर असे विटॅमिन्स आहेत. त्याच्यानंतर प्राण्याला दूध जर कमी असेल आणि दूध वाढवण्यासाठी तुम्ही मल्टीस्टार जर औषध दिलं तर निश्चित तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळतोय. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, दूध आहे, रोग प्रतिकार शक्ती आहे, वजन आहे, प्राण्याच्या शरीरावरती चकाकी चांगल्या प्रकारे काम करते. पण आता बिटल जातीच्या शेळीचा तुम्हाला अनुभव सांगतोय. माझ्याकडे काय झालं, शेळी वेलेली होती आणि शेळी वेल्यानंतर मी काय केलं की त्या शेळीला लगेच वेल्यानंतर एक तास दोन तासानंतर मल्टीस्टार हे औषध दिलं. त्यामुळे काय झालं की दूध वाढलं आणि त्याच्यानंतर मग नंतर थोडंसं मस्टॅटिसचा वगैरे प्रॉब्लेम आलता. तर शेळीला दूध कमी असेल, शेळी वेल्यानंतर दूध कमी असेल तर तुम्ही देऊ शकता. शेळी वेल्यानंतर त्या शेळीला दूध जर नॉर्मल म्हणजे येत असेल तर तुम्ही हे मल्टीस्टार औषध लगेच द्यायची गरज नाही. त्याच्यानंतर तुम्ही एक आठवड्यानं वगैरे हे औषध देऊ शकता. त्याच्यानंतर बघा, कधी कधी आपण जास्त अंतरावरून वगैरे प्राणी आणतो आणि प्राणी आणल्यानंतर काय होतं की प्राण्यांच्या शरीरावरती स्ट्रेस असतो, तणाव असतो. तो तणाव कमी करण्यासाठी मल्टीस्टार हे औषध खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, जो प्राण्याच्या अंगावर ताण आहे, रोगप्रतिकार शक्ती आहे, प्राण्यांच्या अंगावर चकाकी येण्यासाठी, दूध वाढण्यासाठी आणि विटॅमिनची जी कमतरता भरून काढण्यासाठी हे मल्टीस्टार औषध खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे काम करतंय. ह्याचं पॅकिंग किती लिटरमध्ये आहे ते बघू तर शंभर एम एल मध्ये पण आहे, त्याच्यानंतर दोनशे एम एल मध्ये आहे, अर्धा लिटरमध्ये आहे आणि एक लिटरमध्ये ह्याचं पॅकिंग उपलब्ध आहे. सर्वसाधारण बघा, एक लिटर हे जे मल्टीस्टारची तुम्हाला बॉटल दिसते तर त्याची किंमत आहे बाराशे रुपये, पण तुम्हाला तो ह्याच्यामधून पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट मिळू शकतो. थोडीशी किंमत जास्त आहे पण ह्याचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. तर आता आपण बघणार आहे की तुम्ही प्रमाण किती द्यायला पाहिजे ह्या औषधाचं. तर गाई म्हशी ज्या आहेत ना त्यांना वीस एम एल पर्यंत तुम्ही दिवसातून एकदा देऊ शकता. तर तुमच्याकडे शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत ना, त्यांना सर्वसाधारण दिवसातून एकदा पाच एम एल द्यायचं आणि लहान जर करडं असतील तर त्यांना सर्वसाधारण दोन ते तीन एम एल पर्यंत तुम्ही हे मल्टीस्टार औषध देऊ शकता. दिवसातून एकदा द्या, खूप म्हणजे खूप चांगला ह्याच्यातून रिझल्ट मिळतोय. त्याच्यानंतर आपल्याला एक प्रश्न पडतो, हे मल्टीस्टार औषध हे किती दिवस द्यायला पाहिजे? तर हे मल्टीस्टार औषध हे तुम्ही कंटिन्यू दहा दिवस द्यायचं तर तुम्हाला खूप चांगला ह्याच्यातून रिझल्ट मिळतोय. तर लास्ट व्हिडिओमध्ये आपण शार्कोफेरॉल विषयी माहिती बघितली होती. तर तुम्ही काय करायचं, आदल्या महिन्यात म्हणजे जानेवारीमध्ये शार्कोफेरॉल जर दहा दिवस दिला, फेब्रुवारीमध्ये शार्कोफेरॉल न देता ऑप्शनला त्याच्या ठिकाणी तुम्ही मल्टीस्टार हे औषध देऊ शकता. आणि वाढीचे जे करड आहे त्या करडांना जर तुम्ही मल्टीस्टार हे औषध दिलं तर करडांवरती खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे चकाकी आणि करडांवरती शाईन येण्यासाठी मदत करते हे मल्टीस्टार. आणि ह्या औषधाचं ड्रॉबॅक वगैरे काही नाही, वेट मॅनकाइंड कंपनीचं औषध आहे, रिझल्ट खूप जबरदस्त आहे. तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट निश्चित ह्याच्यातून चांगला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.